नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. जे पाहिले तेच दाखवणार या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स.
15 ऑगस्टचे औचित्य साधून संजयनगरकडे जाणाऱ्या रस्ता दुभाजकामध्ये वृक्षारोपण पार पडले. संजयनगरकडे जाणारा रस्ता हा 100 फुटी असून या रस्त्याच्या मधील दुभाजकामध्ये संभाजी बावडेकर यांच्या स्वखर्चातून 70 झाडे लावण्यात आली असून या सामाजिक कार्याबद्दल वृक्षप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा उपक्रम चालू असताना याच भागातील सामाजिक कार्यकर्ते अतुल माने, बंडू सरगर, रवींद्र ढगे, डॉक्टर सुधीर गवळी, दरिबाग बंडगुर, दीपक मासाळ व अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी संभाजी बावडेकर अतुल माने म्हणतात, सामाजिक बांधिलकी जोपासणार असल्याचे सांगितले.
लोकांना बघा. हा, वीस पण घातले चालते.
हा तुम्ही हा हो हो
असं काय प्रश्न नाही. होय होय, काय नाही शब्द येणारच नाही, लक्षात ठेवा, कारण तुम्ही चांगलं काय ते करायला नाही.
आणि आणि काय करायचं साहेब, आणि
आणि ज्याच्या ज्याच्या दारातली झाडं दत्तक घ्यायची आणि ते सांभाळायची.
त्याच्यावर काय करायचं आणि 100 रुपये वाहतुकीचं असं म्हणून चार्जेस आणि तुमची ऍडव्हर्टाईज जर प्रत्येकाची करायची तर ती पण करू शकतो.
तुम्ही 20 म्हणताना 5 आणून जास्त लावा, बस.
हा ओके.
हा, काय
त्याबद्दल बोला.
आज 15 ऑगस्ट प्रजासत्ताक दिनानिमित्त सामाजिक कार्यकर्ते संभाजी बावडेकर व त्यांचे आमचे मित्र लिगाडे साहेब, याचप्रमाणे गवळी डॉक्टर, त्याचप्रमाणे आमचे मित्र बंडू सरगर, रवींद्र ढगे व अब्बासभाई, शैलेश डोंबाळे व सुरज शिंगे आणि या ठिकाणी उपस्थित असलेले या संजयनगर परिसरातील नागरिकांच्या वतीने या अहिल्यादेवी होळकर चौक ते आनंद पार्क चौकापर्यंतचा दोन्ही बाजू रस्ता दुभाजकाच्या ठिकाणी 67 झाडं या ठिकाणी संभाजी बावडेकर व त्यांचे मित्र लिगाडे साहेबांनी या ठिकाणी स्वखर्चातून या ठिकाणी करून घेतलेले आहेत. याचप्रमाणे इथून पुढचे देखील कारखान्यापर्यंतचा परिसर देखील डिवायडर आम्ही सर्व सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने हा सुशोभित करणार आहे. त्याचप्रमाणे आमचे डॉक्टर साहेबांनी सुद्धा या आमच्या मागणीस त्या ज्या झाडांच्या संरक्षक जे ट्री गार्ड आहेत त्यांच्या आम्ही मागणी केलं तर त्यांनी देखील त्यांना तात्काळ होकार देऊन त्यांनी देखील या झाडांना ट्री गार्ड देण्याचं आणि जेणेकरून झाडं जतन करण्याचं काम या ठिकाणी चांगल्या पद्धतीने होईल आणि एक समाजामध्ये एक चांगला संदेश या माध्यमातून जाईल याची दक्षता घेऊन आम्हाला त्यांनी केलं, त्या सहकार्याबद्दल त्यांचा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
झाडे लावा, झाडे जगवा. आज 15 ऑगस्ट दिनानिमित्त मी 60 ते 65 झाडे अहिल्या.